नवनिर्वाचित आमदार महोदयांचं सन्माननीय प्रवीणभाई कदम आणि त्यांच्या मित्रसमूहाच्या वतीनं सहर्ष हार्दिक स्वागत करण्यात येतं. विलासपूरच्या या शिवजयंती महोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं कराड दक्षिणचे नवनिर्वाचित आमदार प्रल्हाद साठे या दोन मान्यवरांना विनंती करेन. या ठिकाणी नागरी सन्मान आणि सत्कार केला जातो. टाळ्या वाजवूयात आपण सर्वांनी. सन्मान.
बाबा माननीय आमदार वेळात वेळ काढून कराडवरून आपल्यासाठी आल्यात. बाबा सवय लागली महाराज बोलायची, बाबा बाबा बोलायची कायम सवय. बाबा आपण आला, मी माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व माझे ज्येष्ठ, सर्व युवकांच्या वतीनं खूप खूप तुमचे मनापासून आभार आहेत. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यांना, विलासपूरल्या सगळ्या महिलांना आणि ज्येष्ठांना सगळ्यांना माहीत असू दे, महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मतानं शिवेंद्र बाबा आले, पण सगळ्यात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पाडणारे अतुल बाबा आपल्या इकडं आले, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो आणि स्वागत करतो. बाबा तुम्ही वेळात वेळ काढून आला. मी छोटीशी शिवजयंती वय वर्ष आमचं चौथं आहे, पण मी एक मानस केलाय, जोवर मी जिवंत आहे तोवर मी या विलासपूरला शिवजयंती करत राहणार, असा एक मी उपक्रम मी कायम बोलत असतो. आणि या सर्व माझ्या नागरिकांच्या वतीनं सर्व नागरिकांच्या वतीनं ज्यांना तुमचा सत्कार केला, मोठे काका, साठे काका, आनंदराव कनसे, आमचे गावचे सरपंच आप्पा पिसाळ, दादा जाधव आणि सर्व तिथं मान्यवर स्टेजवर असलेले सर्व हे पदाधिकारी आणि मान्यवर आहेत, शिवेंद्र बाबांच्यावर प्रेम करणारे आहेत. तुम्ही आला बाबा, तुम्हाला बी कराड तालुक्यात बाबा म्हणतात, तसं तुम्ही आला, पहिलं ह्या बाबांचे पाय लागले, आता मंत्री महोदयांचे पाय लागणार आहेत. बाबांना थोडी गडबड होते, दुसरीकडे कार्यक्रम होते, म्हणून बाबांना मी येऊन जातो असं सांगितलं. पण बाबा, तुम्ही खरोखर एवढ्याच वेळात वेळ काढून माझ्यासाठी आणि या विलासपूरच्या जनतेसाठी आला. मी मनापासून तुमचे आभार मानतो. आता बाबा मंत्री झाले.
दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार, विद्यमान आमदार माननीय श्री अतुल बाबा भोसले यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज विलासपूरमध्ये आदरणीय फिरोज भैया आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या आग्रही विनंतीनंतर मला येण्याचं भाग्य लाभलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रभर आज आपण साजरी करतोय, देशभर आपण आज साजरी करतोय. या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, एक वेगळ्या प्रकारचा आदर्श जगाला घालून दिला आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला या जगामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करून दिली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करण्यासाठी आपण आजचा हा दिवस साजरा करतो. आज मला आनंद वाटतो की फिरोजभाई, तुम्ही 4 वर्षापासून सातत्यानं शिवजयंती साजरी करता आणि 4 वर्षापासून लोकांना देखील या दिवसाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आदर्श हा जाणून घेण्याची संधी तुमच्या शिवजयंती महोत्सवाच्या माध्यमातून मिळते. निश्चित स्वरूपी एक दिमकदार सोहळा, ज्या सोहळ्याच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण समाजाला बघायला मिळतं, हा तुमच्या माध्यमातून इथं तुमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून घेण्यात येतो आणि भविष्य काळामध्ये देखील याचं स्वरूप आणखीन विशाल व्हावं अशा शुभेच्छा तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमणांच्या विरोधात आपल्या देशाची भूमी वाचवण्याचं काम केलं, आपल्या देशातल्या नागरिकांना वाचवण्याचं काम केलं, एक वेगळ्या स्वराज्याचा आदर्श सबंध जगाला घालून दिला, ज्या छत्रपती शिवरायांनी आपल्या भारतीय नौसेनेच्या उगमाची सुरुवात ही त्यांनी केली आणि सगळ्यात जास्त युद्ध नौका हे त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये निर्माण करण्याचं केलं. त्या काळामध्ये 16व्या शतकामध्ये मराठा साम्राज्याच्या 400 युद्ध नौका या निर्माण करण्याचं मोठं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. आणि त्यामुळं त्यांच्याविषयी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इतकंच बोलू इच्छितो की त्यांनी जो समाजाला आदर्श घालून दिला त्या आदर्शाने आपण आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. माझी इथल्या संयोजन मंडळाला विनंती आहे की पुढच्या वेळेला तुम्ही एका दिवसाचा कार्यक्रम न ठेवता हा 2-3 दिवसाचा कार्यक्रम ठेवा. एका दिवशी तुम्ही थोड्या स्पर्धा घ्या, काही बाहेरचे व्याख्यान करणारे लोक बोलवा, शिवचारित्र्यावर ज्यांचा अभ्यास आहे असे लोक बोलवा, त्यांना मार्गदर्शन करू द्या. काही माता भगिनींच्या स्पर्धा देखील इथं घ्या, काही लेझिमचे पथक आपल्याकडे येणार असतील तर त्यांना देखील तुम्ही निमंत्रित करा. आणि आज आपल्याला मोठा वारसा आहे, आपल्या सातारला छत्रपती उदयन महाराज असतील, छत्रपती शिवेंद्र महाराज असतील, या दोन नेत्यांचा वैचारिक आणि राजकीय सामाजिक वारसा लाभलेला आहे. आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं देखील आपल्याला होताना दिसतात. आणि त्यामुळं या परिसरामध्ये आगळी वेगळी शिवजयंती साजरी करण्याचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आपण करावा. मी आपल्याला शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं, शिवजयंती निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आपण मला इथं बोलवलं, मला आमंत्रित केलं, माझा मान सन्मान केला, मला उपस्थित राहण्याचं भाग्य आपण दिलं, याच्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार महोदय, विलासपूर येथील या भव्य शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं
हॅलो.
महाराज साहेबांचं आगमन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या मध्ये येतंय. उभं राहून टाळ्या वाजवून आपण बाबा राजांचं स्वागत करायचंय. बाबा राजांचं स्वागत करूया. बाबा राजे तुमच्या या अभिवादनाचा स्वीकार करतायत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विलासपूर येथील उपस्थित महाराज साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी महाआरतीला आपण प्रारंभ करतोय. सन्माननीय मनोज दादा घोरपडे यांना देखील विनंती असेल या दोन्ही मान्यवरांच्या
सर्वांनी आपल्या पायातली चप्पल बूट काढायचे आहेत.
हो दादा, घेणार की कामाला.
जय देव जय देव जय शिवराया, आरती ओवाळीत तुमची माथा लागो पाया. जय देव जय देव. शिवनेरी किल्ल्यावर आनंद झाला, जिजाऊच्या पोटी पुत्र जन्मला, त्रिभुवनी त्याचा डंका गाती ओवाळीता तुमची माथा लागो पाया. जय देव जय देव. स्वराज संकल्प मनी धरिला, रायरेश्वरास अभिषेक. जय देव जय देव जय शिवराया, आरती ओवाळीता तुमची माथा लागो पाया. जय देव जय देव. शिवराय राजा देव अवतार, जिजाऊचा पुत्र वीर धनुर्धर.
संत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले आदरणीय बाबाराजेंचं या ठिकाणी सहर्ष स्वागत केलं जातं. टाळ्या वाजवूयात, बाबाराजेंचं सहर्ष हार्दिक स्वागत करूयात. या विलासपूरच्या ऐतिहासिक शिवजयंती महोत्सव हे स्वप्न आज साकारलं जात आहे. सन्माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांचा आपण टाळ्या वाजवून.
रयतेचा मुजरा त्या मातेला घडविला राजा रयतेचा, गरिबास तिने नमविला, वसा घेतला स्वराज्य चालविला. ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानानेच जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. येथे आई बहिणीची पूजा केली जाते. धन्यवाद.
सर्व शिवभक्तांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा या ठिकाणी शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. खरं तर फिरोजभाईंच्या माध्यमातून जो काय हा शिवजयंतीचा सोहळा हे एक या विभागासाठी एक अतिशय मोठी पर्वणी या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी फिरोजभाई उपलब्ध करून देत असतात. आणि गेल्याच वर्षी या ठिकाणी याच व्यासपीठावर आमदारकीच्या मलाही शुभेच्छा दिल्या होत्या आणि बाबांना नामदारकीच्या शुभेच्छा दिल्या होत्या. ते आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे अगदी मनातील राजे या ठिकाणी नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आज या ठिकाणी नामदार म्हणून या शिवजयंती सोहळ्याला आज उपस्थित आहेत. मीही या ठिकाणी आज आमदार म्हणून उपस्थित आहे आणि यामध्ये आपल्या सगळ्यांचा फार मोठा मोलाचा वाटा या ठिकाणी आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी जे काय आपल्या सहकार्य, आपलं जे काही प्रेम आहे यासाठी कृतज्ञता व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शिवजयंतीच्या हार्दिक
संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
आज तुमचं आमचं या देशाचं आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती ही संपूर्ण देशात आणि आपल्या राज्यात आणि जिल्ह्यामध्ये आणि आपल्या विलासपूरमध्ये सुद्धा सालाबाद प्रमाणे उत्साहाच्या, अभिमानाच्या, स्वाभिमानाच्या वातावरणामध्ये आज साजरी होतीये. आणि हा सोहळा विलासपूरचा हा दरवर्षी या सोहळ्यामध्ये सर्वसामान्य मराठी माणसाचा सहभाग, माझ्या सर्व महिला भगिनींचा, सर्व माझ्या मातांचा सहभाग हा वाढत चाललाय. याचं दृश्य आपल्याला इथं आल्यानंतर नक्की बघायला मिळतंय. ही एक आगळी वेगळी शिवजयंती महिलांच्या माध्यमातून प्रामुख्यानं विलासपूरमध्ये साजरी होत असती, याचं नक्कीच या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. या सर्व नियोजनामध्ये आज इथं आपल्याला शुभेच्छा द्यायला उपस्थित असलेले आपले कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, त्याचबरोबर आपले आनंदराव कनसे, अविनाश कदम, सर्व सचिन देशमुख, DAचे राज्याचे अध्यक्ष, त्याचबरोबर ज्यांनी हे नियोजन केलं ते फिरोजभाई, अभय जगताप, बाळासाहेब मामूलकर, आपले मोठे साहेब बाळासाहेब पिसाळ, त्याचबरोबर रवी पवार, सर्व माझ्या माता भगिनी, किरवे काकू वगैरे सर्वच त्यांचे सहकारी, त्याचबरोबर सुनील मोरे पाटील ज्यांनी दरवर्षी आपल्याला एवढं सुंदर हे कार्यक्रमाचं सर्व समालोचन ते करत असतात आणि सर्वच बाकी सगळेच, म्हणजे नुसतं आज जेवढी नावं घेऊ शकलो मी तेवढी मी घेतली, पण सर्व स्टेजवरचे आणि समोर पण असणारे या शिवजयंतीमधले सर्व स्वयंसेवक, आपण सर्व माता भगिनी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक मनापासून मी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं आणि त्यांच्यानंतर सातारचे छत्रपती शाहू महाराज यांनी या सातारा नगरीला मराठ्यांची राजधानी म्हणून ओळख दिली आणि या शाहू नगरीची स्थापना केली. आज या ऐतिहासिक शहरामध्ये आपण राहतो, आपण वावरतोय, याचा नक्कीच तुम्हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि या शिवजयंतीचा पण कार्यक्रम हा त्याच अभिमानामध्ये आपण साजरा करतोय. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी शिवजयंती साजरी होती, प्रत्येक गावागावात खेडोपाडी साजरी होती, पण नक्कीच विलासपूर मधला उत्साह हा वेगळा असतो हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे असं माझं तरी मत आहे. आणि म्हणून सर्वांना, सर्व संयोजकांचं मनापासून आभार मानतो. आपण दरवर्षीप्रमाणे हा सोहळा चालू ठेवलाय. फिरोजभाईंचं दरवर्षी नवीन नवीन काहीतरी घोषणा या विलासपूरमध्ये नवीन झालं पाहिजे म्हणून असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं करण्याचा संकल्प सोडलाय. ही नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून एक चांगलं देखणं मंदिर ज्या ठिकाणी आपल्याला आपले ज्यांनी आपला धर्म टिकवला, ज्यांनी आज महाराष्ट्राचं मराठी पण टिकवलं आणि ज्यांनी मुघलांच्या विरोधात किंवा अगदी स्वकीय जे होते, जे अत्याचार करत होते त्यांच्या विरोधात जे लढले आणि स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मला वाटते जिल्ह्यातलं पहिलं मंदिर विलासपूरमध्ये होतंय, हे नक्कीच आपण सर्व विलासपूरवासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या सर्वांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळणार आहे, विलासपूरच्या नागरिकांना मिळणार आहे. आमचा पण या मंदिराच्या उभारणीमध्ये सर्वांचा जो काही हातभार लागेल ते आम्ही सर्वजण देऊ, कारण हे तुमचं माझं मराठी माणसाचं कर्तव्य आहे की आपल्या राजाचं, आपल्याला ज्यांनी आपलं सर्व जी आपली ओळख आहे, आपली संस्कृती, आपला धर्म, आपल्या रीती परंपरा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे टिकून राहिल्या, आज त्यांची ओळख ही आपल्या पुढच्या पिढीला पण करत राहणं, देत राहणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आज हा कार्यक्रम होतोय. नक्कीच सुंदर असं मंदिर आपण उभा करू जे या विलासपूरच्या सौंदर्यामध्ये भर टाकल असं. आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ही शिवजयंती अशीच वाढत राहो. या शिवजयंतीमधला विलासपूरच्या मधला आपला सहभाग आणि प्रामुख्यानं सगळ्या माझ्या माता भगिनींचा सहभाग हा या ठिकाणी असाच मोठ्या प्रमाणावर वाढत राहिला पाहिजे अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व संयोजकांचे, फिरोजभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, अभय बाळासाहेब वगैरे सर्वच, त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो यशस्वीरित्या या शिवजयंतीचा कार्यक्रम पार पाडल्याबद्दल. याच्यानंतर मला वाटते मिरवणूक आपली आहे आणि त्याच्यानंतर शिवजयंतीची समाप्ती ही या ठिकाणी महाप्रसाद झाल्यानंतर होणार आहे. त्यामुळे सर्वांचं मनापासून शुभेच्छा सगळ्यांना शिवजयंतीच्या. मला इथं आरतीला बोलवलं त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
झाल्यामुळं आपल्याला ज्या पद्धतीनं मंदिर बांधायचंय, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराज साहेब आहेत, ज्या पद्धतीनं मंदिर बांधायचंय महाराजांच्या माध्यमातनं आपण आपल्या लोकसहभागातनं ज्या पद्धतीनं महाराज म्हणले, साहेब महाराज साहेब इथले सगळे बसलेले सगळेच म्हणत होती आपल्या लोकसभेतनं लोक सहभागातनं आपल्या फंडातनं आपण मंदिर बांधायचंय, तेव्हा महाराजांचं बी सहकार्य लाभणार आहेत. त्याचबरोबर मनोज दादा या मागच्या वर्षी आम्ही सगळ्यांना सांगितलेलं भावी आमदार होत्या आणि ह्या वर्षी आमदार होऊन मनोजदादा इथं आल्यात. मनोजदादांचं बी मनापासून आभार मानतो. आणि आपले नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले माझे दैवत, मी त्यांचा सेवक आहे, त्यांचा मित्र आहे, त्यांचा कार्यकर्ता आहे, सर्व काय माझं आहे ते शिवेंद्रराजे भोसले आहेत. आपण सगळीजण या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने उपस्थित राहिला. पुन्हा एकदा दोन्ही आमदार साहेबांचं आणि नामदार साहेबांचं मनापासून आभार मानतो. आणि इथली जी आपली मिरवणूक आहे, या आता नारळ फोडून मिरवणूक चालू होईल. तुम्हाला सगळ्या माझ्या माता भगिनीला खूप लांब मिरवणुकीला जायचं नाही, इंदिरानगरच्या आपल्या मंदिरापर्यंत जायचंय, मंदिरापासून परत यायचंय आणि त्यानंतर आपलं महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होईल. कुणी गडबड गोंधळ करू नये अशी तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे. पुन्हा एकदा मी घोषणा देतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कसा आवाज यायला पाहिजे आपण.